रणशिंग फुंकले तू जाणण्या गुलामी, या निळ्या सैनिकाची घे निळी सलामी, हे प्रल्हाद शिंदेचं गाणं ज्यात निळ्या रंगाची महती सांगितली आहे. पण आज महाराष्ट्र व भारतात कुठेही बहुजनांची चळवळ वा मिरवणूक दिसली की आपल्या नजरेस पडतो तो निळा रंग. पण निळाच का? काय आहे या बहुजनांचं आणि निळ्या रंगांचं नातं, हेच पाहणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार. पण एवढीच त्यांची ओळख का? तर नाही. भारतातल्या बहुजनांच्या पाठीचा कणा ज्यांच्यामुळे ताठ झाला, ज्यांच्यामुळे बहुजनांचं जीवन ज्ञान आणि सन्मानाच्या सूर्यप्रकाशात आलं, त्या बहुजनांचे ते तारणहार. पण जेव्हा कुठे आपण एखादा बहुजनांचा कार्यक्रम पाहतो तिथे आपल्याला निळा रंग हमखास दिसतो. तो का? तर चला जाणून घेऊयात. आता याची सुरुवात होते कुठून? तर याचे मूळ आहे समता सैनिक दलात. बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये या दलाची स्थापना केली. या दलाच्या कार्यकर्त्यांची ओळख काय असं तुम्ही विचाराल तर ही ओळख म्हणजे त्यांच्या निळ्या टोप्या. आता हा निळा रंग या दलासाठी कुणी दिला या प्रश्नाचं उत्तर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांची ही परंपरा जागृत ठेवण्यासाठीच आज बहुजन समाज निळा रंग वापरतो. निळा टोप्या, निळा टिळा ही म्हणजे बहुजनांची ओळख. पण बाबासाहेब आंबेडकरांनी निळाच रंग का द्यावा? आता बौद्ध धर्मात तीन रत्न सांगितले आहेत, ती म्हणजे बुद्ध, धम्म आणि संघ. हे तीन रत्न तीन विविध रंगाने दर्शवली गेली. बुद्ध हे पिवळ्या रंगाने दर्शवितात, ते त्यागाचे प्रतीक आहे. धम्म हा निळ्या रंगाने दर्शवितात, ते अस्मिता व मर्यादेचे प्रतीक आहे. ते सागर आणि आकाशाचेही प्रतीक आहे. आणि संघ हा लाल रंगाने दर्शवला जातो, जे मैत्री आणि बंधुतेचे प्रतीक आहे. आता वर सांगितल्याप्रमाणे निळा रंग हा अस्मिता आणि अमर्यादेचे प्रतीक आहे. आता अमर्यादा काय आहे? तर तो समुद्र आणि आकाश याशिवाय निसर्ग हा पूर्णच. समुद्र ज्याप्रमाणे सर्व नद्यांना समावून घेतो, आकाश ज्याप्रमाणे अमर्याद आहे आणि संपूर्ण जगाला त्याने आपल्या छताखाली घेतलंय, त्याचप्रमाणे या निळ्या रंगाने सर्वांना समतेच्या छत्राखाली समावून घेतलंय, म्हणूनच हा निळा रंग. आता ही चळवळ एवढ्यावरच थांबली का? तर नाही. या निळ्या रंगाची महती अजूनही खूप आहे. एकोणीसशे छत्तीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंडिपेंडंट लेबर पार्टी म्हणजेच स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. मुंबई काउन्सिलच्या निवडणुकीत डॉक्टर आंबेडकर उभे राहिले होते, तेव्हा त्यांचे चिन्ह माणूस हे होते. पुढे त्यांनी शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनची म्हणजेच शेकाफेची स्थापना केली. शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचे निवडणूक चिन्ह हत्ती असे होते, तर शेकाफेचा ध्वज निळा होता. ऑल इंडिया शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनची जी घटना म्हणजेच कॉन्स्टिट्यूशन आहे, त्या घटना पुस्तिकेतील अकराव्या भागात ध्वज कसा असेल याचा उल्लेख करण्यात आला आहे. फेडरेशनचा ध्वज म्हणजे त्रिकोणी आकाराच्या निळ्या कपड्यावर तारे असतील असं त्यात म्हटलं गेलंय. समता सैनिक दलाच्या ध्वजाची लांबी चार फूट आणि रुंदी अडीच फूट असेल. पूर्ण ध्वज गडद निळ्या रंगाचा असेल. ध्वजाच्या वरील डाव्या बाजूला अकरा तारे पांढऱ्या रंगात असतील. ध्वजाच्या मधोमध पांढऱ्या रंगात सूर्य असेल. त्याच्या खाली एस सी एफ ही अक्षरे असतील. खालच्या उजव्या बाजूला एस एस डी अक्षरे असतील. या ध्वजाचा अर्थ स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि आपलं उद्दिष्ट गाठण्यासाठीचा संघर्ष करणे हा आहे.
असे समता सैनिक दलाच्या घटनेत लिहिले आहे. आंबेडकरांच्या काळातच निळा रंग हा क्रांतीचे प्रतीक ठरला होता. डॉक्टर आंबेडकरांचे नेतृत्व म्हणजे निळा झेंडा असे समीकरण होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ध्वजामध्ये अशोक चक्र आहे. आता याचे महत्त्व सांगताना आंबेडकरी साहित्याचे अभ्यासक आणि Republican Party of India Athawale गट याचे प्रवक्ते अविनाश महातेकर सांगतात, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या निळ्या ध्वजावर अशोक चक्र आहे. ते गतिमानतेचे प्रतीक आहे. सत्यमेव जयतेचे प्रतीक आहे. महासागराचे निळेशार पाणी, त्यांची अथांगता, सर्वव्यापी आभाळ हे निळेच आहे. तेव्हा आभाळासारखी निळाई समाजात रुजावी या त्यामागचा उद्देश आहे. हा निळा रंग डॉक्टर आंबेडकरांनी अत्यंत विचारपूर्वक दिला आहे. राज्यघटनेतही स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य डॉक्टर आंबेडकरांनी सांगितले आहे. त्यांचेच प्रतीक हा निळा रंग आहे. सागर हे सर्वसमावेशकतेचे प्रतीक आहे. जगातील सर्व नद्या महासागराला येऊन मिळतात आणि सागर निळा होऊन जातो. त्याचप्रमाणे सर्व प्रवाह राष्ट्रात विलीन व्हावे, वर्ग, वर्ण, जाती, लिंग मुक्त एकसंध भारतीय समाजात निर्माण व्हावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न होतं, असंही महातेकर पुढे म्हणतात. प्रतीकांबरोबरच आंबेडकरांनी व्यवहाराच्या दृष्टिकोनातूनही या रंगाची निवड केली असे दिसून येते, असं मत ज्येष्ठ लेखक आणि पत्रकार उत्तम कांबळे यांनी मांडले. ते सांगतात, शेकाप स्थापन होण्याआधी हिंदुत्ववाद्यांकडे भगवा होता, कम्युनिस्टांकडे लाल होता, मुस्लिम लीगकडे हिरवा. मग सात रंगांपैकी असा कोणता रंग आहे जो यासाठी पर्याय म्हणून उपलब्ध असेल? तो म्हणजे निळा. निळा रंग ठळक दिसून येतो आणि तो रंग जर पार्श्वभूमीवर असेल तर इतर रंगही उठून दिसतात. हा विचार त्यामागचा असू शकतो. असं एकंदरीत या निळ्या रंगाचं बहुजन समाजातील महत्व. या निळ्या रंगातच बाबासाहेबांच्या नेतृत्वाची, संघटनेची मुळं रुजली आणि तीच परंपरा आता हा बहुजन समाज पुढे नेताना दिसून येतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि निळ्या रंगाचे महत्व काय हे सर्वांना पटवून द्या. धन्यवाद.